दुखन हरी का गई सो बोटे की अम्मा टीव्ही देखन को तो दुखन हरी। का गई सो बोटे की अम्मा टीव्ही देखन को तो दुखन हरी। का गई सो बोटे की अम्मा टीव्ही देखन को तो दुखन हरी। अरे टीव्ही देखन को तो दुखन हरी, वो टीव्ही देखन को तो दुखन हरी। अरे टीव्ही देखन को तो दुखन हरी, वो टीव्ही देखन को तो दुखन हरी। का गई सो बोले की अम्मा टीव्ही देखन को तो दुखन हरी। का गई सो बोले की अम्मा टीव्ही देखन को तो दुखन हरी। चालला लमच्या ते ढंगणंग ढंगणंग ढांगणंग लावाले का बँड बाजा हो लमच्या आवाज देऊन पाहिजे कोटी गेली. कारभार नगा माझे लाडाचे नारी गोपे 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 ओ गोपे ओ हे झोपे पोट्याचे माय, ओ हे बालीचे आई, ओ हे कुकीचे माय, ओ हे गुड्याचे मम्मी, बहिणा पाय नाहीयस का घराच्या बाहेर? कारभार नगा माझे लाडाचे नारी गोपे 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 ओ गोपे अहो हे झोपे.
काय करते काम वगैरे आटपले माझेवाले. आता आज देवाची पूजा अर्चना करते आणि समोरच्या कामाला सुरुवात करते. सांगा देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगा देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला.
माझ्या भावाला भावाला सुखे आहे मी माझ्या गावाला. सांगणारे माझ्या भावाला
सांगना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे माझ्या गावाला.
माझ्या भावाला भावाला सुखे आहे माझ्या गावाला. सांगणार माझ्या भावाला भावाला सुखे आहे माझ्या गावाला.
कुंकमाच काळ मनी मायाळू ग माझा धनी.
दयाळू माझा धनी.
कुंकू सर्व काळ मनी दयाळू ग माझा धनी.
ओ
माझ्या देवाला देवाला सुखी आहे माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे माझ्या गावाला.
माझ्या गावाला सांगा माझ्या भावाला भावाला सुखे आहे माझ्या गावाला.
बापा बापा, काय मस्त चालू आहे टीव्ही आरती. काय म्हणते, अरे सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला, आणि सुखी हवी माझ्या गावाला. ठीक आहे, पाहतो तू ह्या. अरे झोपे, ए झोपे, हागऱ्याचे माय कोटी गेली समाजे बायको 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 ओ गोपे ओ. या महिमा माणूस पुरा पंचर होऊन गेला भाऊ.
आवाज मारा म्हणते घ्या.
खपो खपो मारून राहिले भाऊ, पण बायको इकडे हास नाही ना हुस नाही करे बाजी, एवढी मजबूत होऊन गेली चिया बहीण माय.
हा रोजच खाऊ खाऊ हास नाही हुस नाही करत मी.
रोजई
खाऊ खाऊ थकून गेली, पण तुम्ही थकून जाता तर मी नाही थकत.
वारे वा लमचे बेल मांजरी.
तू माझ्याकरता बोक्या,
बापा मी केवढा बोक्या लमची रान भेंडी, हे हो रान भेंडी आमच्या घरची.
एवढा मोठा बोक्या आहे. काय म्हणते मागचा संडास
वारे माया घरचा बाथरूम यानं धरणं
हाय.
बसली तर संडास घेऊन साठी मग काय बा?
ए गोपे, अर्धा तास झाला एकसारखा बोंबलून राहिलो, घरामध्ये का करत होतीस म्हणतो?
अहो घरामागे कचरा उपडत होती म्हणते, घरामागे उपडत होती म्हणते. अहो कचरा आहे वा, तुम्हाला माहित नाही का आता दिवाळी आहे तर दिवाळी तर पाहुणे येणार आहेत तर आपल्याकडे.
अशी सांग ना का त्या दिवशी. मग मला सांग गोपे, तू समोरचा सगळं ठेवून दिलीस,
काय? अहो समोरची तुमची बहीण यांना उपडत म्हणते.
कुणाची माई बहीण तुझी बहीण नाही येईल का?
नाही तर काय, माय बहीण कशाला येणार?
त्या दिवशीच तर आलती ना,
आलती गेली ते, मग तेव्हा दिवाळी नव्हती.
गेली का वापस? तुले का सांगू गोपे, अहो पाटलाच्या घराकडे गेलो गोपे,
काय बा, काय सांगू, तुम्ही तर रोजच जाता.
अचानक पाटलाच्या घराकडे गेलो गोपे, आणि पाटलाच्या घरी मस्त सामना चालू होता गोपे.
हा अहो कशाचा सामना चालू होता म्हणते पाटलाच्या घरी क्रिकेटचा.
ओ क्रिकेटचा, तू पाहिलीस का कधी क्रिकेट?
मी बिलकुल नाही पाहिली बा.
पाटलाच्या हाती एवढी लंबी बॅट होती गोपे,
ओके बाय, एवढी लंबी बॅट असं.
काय एवढी लंबी, आणि या पाटलाच्या हाती एवढा मोठा चेंडू होता गोपे.
अहो बाय वो, तुमच्या बहिणीनं पाहिला का एवढा मोठा चेंडू?
पाहिलं नसेल तू या भाटव्यानं
बाई माझ्या रिश्तेदार बिलकुल जायचं नाही बरं का.
काहून? मग तू कसा माझ्या बहिणीचं नाव घेतो 3 वेळा?
नाही म्हणजे मी लहानानं बोलते काय बा असं.
तुले का सांगू गोपे, ते पाटलीन फेके आणि पाटील चौके छक्के चौके छक्के. पहिल्या बाबाजी पहिल्या फेरात अशी करून राहिली आहे, अजून पुरा रात्र बाकी आहे.
अहो मला कधी कधी तुमचं भेव लागते, भेव लागते तुमचं कधी कधी, मला काय सांगू.
भेव लागते तुले, भेव घेऊ नको गोपे.
कधी कधी
ते पाटलीन फेके, पाटील वरच्या चक्के चौके चक्के, पण शेवटचा चक्का तिच्या छात्यावर लागला गोपे.
ओ मग काय झालं म्हणते तिला?
शेवटचा चक्का तिच्या छात्यावर लागला आणि पाटलींची पुरीची पुरी खराब झाली गोपे.
अहो काय झाली म्हणते पाटलांची तब्येत?
तब्येत तिले खालतं उतरवत जातात वरत चढवत जातात, खालतं उतरवत जातात वर.
अहो पण असं काय झालं म्हणते पाटलांना?
अहो रंगारंगीचे डॉक्टर आले गोपे.
रंगारंगीचे डॉक्टर.
पहिले डॉक्टर आला बहुदूरच्या गांड चिरोलीचा.
अहो गडचिरोलीचा नाही आहे तो, गडचिरोलीचा आहे डॉक्टर.
असं का कधी कधी नाही लागे मा बिरेक.
हो तुमची अटक किती?
पहिला डॉक्टर गडचिरोली, दुसरा डॉक्टर नागपूर, तिसरा डॉक्टर देवी, चौथा डॉक्टर भंडारा. हा भला मोठा इंजेक्शन
एवढे डॉक्टर येऊन गेले, भल्ला मोठा इंजेक्शन.
ताकती ताकतीने टोचे गोपे, पण दवाई अंदर जात नव्हती गोपे.
अगं बाई, अहो मला सांगा पण दवाई कुठे जात होती म्हणते मग?
या तोंडात जाय वो.
काय बोलता हाय?
तू एक काम कर, चाल लवकर चाल, तिले खा प्यासाठी का धर.
कोणता? मी खाप्यासाठी चिकू घेते, अंगूर घेते, सेप घेते आणि केळं घेते.
खबरदार ते चिकू शेप धराचे नाही आणि तिची तब्येत जास्त खराब करायची नाही.
का ग? असं
मी जे वस्तू सांगतो तेवाली धरणं. चल 5 किलो सरकी घे, 3 किलो ढेप घे, तिच्यासाठी पकड, चाल लवकर.
चला मग. 5 किलो सारखी, 3 किलो ढेप. कशाला म्हणजे लवकर.
माझा नवरा
चिहा बहीण माय, मी सीधा सरळपणाने चालून राहिलो आणि हो हो माया घरचा पैलवान कुस्ती खेळून राहिला येतील या देवीमध्ये. आहे का बुवाजी एखादा पैलवान?
पहिलवान म्हणलं
पैलवान आहे का?
पहिलवान नाही म्हणते मी तुम्हाला.
का
अहो मी खालच्या नजरेने जात होते तुमच्याकडे पाच पाच, आता माझा पाय तुमचा पाय लागला, मी तरी काय करणार आहे? पण तुम्ही एवढे तर ढिले पडले काय?
का या बहीण मायची जशी लागली खालमानी डुकरीन लागली जशी चाप जबर जबर करू ना एका बुक्कीमध्ये जांभाळी शेकीन.
एवढे तर ढिले पडले म्हणले खालवानी म्हणजे. अहो चला तुम्ही लवकर लवकर चला पाटलीच्या घरी.
हो इकडे हो, हो या बाजूला हो, देतो देतो.
इकडे हो, त्या पाटलाला आवाज द्या म्हणते.
अरे होय पाटील, अरे होय पाटला. बहीण या गावचे संडा सुधरती, नाल्या सुधरती, पण लमचे हे हांडवणे ना सुधरती. जेव्हा याच्या घराकडे आला तेव्हा काचकूच काचकूच चालू, जेव्हा याच्या घराकडे आला तेव्हा काचकूच काचकूच चालू. अरे होय पाटील,
नमस्कार
राम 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 राम, नमस्कार.
नमस्कार बापा बापा, आले का?
हा आयल आमचा भोकना
म्हणजे मी बोकला
चांगला नमस्कार घेऊन राहिलो, राम राम घेऊन आल्या का म्हणतो.
ए भाईजान, कोणी जर येत असला त्याला आपण म्हणतो आले काजी.
हा हा हो
कोणी बसून असला त्याला बसले काजी म्हणतो.
बसले काजी म्हणतो.
हा झाला शब्द.
बरोबर आहे तुमची गोष्ट.
हा हा
एखादा जरी माणूस इकडे संडासकडे जाताना असला त्याला का म्हणतो?
म्हणजे त्याला बोलायचं होय का?
का त्याला नाही थांबणं बे लांब.
त्यासारखा पागल असेल एखादा म्हणणारा.
मग मला सांग पाटील, आपण रात्री गोंडे टेकाडी येऊन आलो आलो ना, मग मला लागली तर मग काय थांबरे माहिती ना म्हणला.
हा हो हो हे झाली आपली वैयक्तिक गोष्ट.
ती गोष्ट होते नाही.
पण एक म्हणा तुम्ही कोण कोण आले रे?
हा आम्ही माझ्या घरचे शेऱ्या पाठर ढोरं वासर, मी त्याच्यातला सांडिया,
हो हा का म्हणला?
त्याच्यातला सांडिया.
मी एवढी संख्या बनवली नव्हती. घरी जा, आपल्या बायकोला घेऊन ये म्हणलं. ढोर वासर बकऱ्या त्याच्यातला साध्या काय ना हा
ए पाटील, मा सांड्या मोठा खराब.
कसा
या देवीतल्या कमीत कमी 5-6 बायाले आणि 5-6 माणसाले मारू मारू त्यानं पुरा दवाखान्यात पाठवलं सांड्यानं.
सांगा ना. हा
त्याच्यासाठी मी राहिल्याशिवाय माझ्या सांड्या हात लावू दे नाही,
म्हणजे तू राशी दवाखाने बांधू देते.
बांधू देते
ठीक आहे, आणलं तर ठीक आहे, आपल्या घरी चारा पाणी आहे.
आहे ना.
तू एक काम कर, तू तिकडून पाठव.
हा मी इकडून पाठवतो, तुम्ही तिकडून पाठवा.
ए दादा,
काय बा
वेळ भरपूर झाला, बायकोला लवकर.
पाय ना खरा ना.
हा माठ घ्या, मी लवकर बाजारची वाट.
हा आपण एकटे कसे जाणार?
तुला माहित आहे आपल्या घरामागे कुणाचं घर आहे?
गोपिकेचा आणि गोपिका जरी ना आली तर
त्या गोपिकेला घेऊन जा. गोपिका नाही आली चंद्रसख्या मावशीला घेऊन जा.
ना मासी जरी ना आली तर कोणासोबत जाणार?
मावशीने आली थंडा वया जाऊ द्यायचं नाही, डुबवायचं नाही.
हा होय ना,
धंदा करण्याचा कोणी लाज नाही. आपण दोघे नवरा बायको जाऊ.
खरंच तुम्ही येणार?
बिलकुल जा.
बरं मग मी जाऊन बघते. चालतंय. पोटा आपण ते आज जरी हा धंद्याला धिकारली तर आपलं पोट भरणार. आपण काय करू गड्या? एकटी ना जाताना गोपिकेच्या घराकडे जाते ना गोपिकेला घेऊन बाजारला जाते.
काम धंदे करता करता मला भरपूर टाइम झाले म्हणते, पण एकटी कशी कशी जाणार मथुरेच्या बाजाराला? मी माझ्या गोपीकडे राधिकाकडे जाऊन बघते, हे जर नसली तर मावशीकडे जाऊन बघते, पण तिच्या घराकडे आधीच जाऊन बघते. चला गेलं पाहिजे.
हा गोपिका,
हाय राधिका, जय श्री कृष्ण.
हा राधे राधे. कुठं निघाली बाई एवढं घाय घाय ना?
अगं मी तुझ्याच घराकडे येत होती म्हणते.
कसं काय?
कसं काय म्हणजे मला काम धंदे करता करता भरपूर टाइम झालं, पण एकटी कशी काय जाणार म्हणलं बाजारला, म्हणून मी तुझ्याच घराकडे येत होती म्हणते.
हा असा माझ्या घराकडे माझ्या पण तसंच झालं गड्या.
होय ना, पण तू कुठे निघाली म्हणते?
अगं मी तुझ्या घराकडेच येणार होती, पण चांगलं झालं बीच मध्ये भेट पडली. हाय हा चाल मग बाजारला जायचं.
बरं झालं बीच मध्ये रस्त्यातच पडली तर बाई. अगं लवकर जाऊ म्हटलं, भरपूर टाइम झाला.
चाल मग. हा काहीतरी बोलत चालत जायचं.
अगं तुला काही येत असेल बोलू चल चाल ना ग.
हा येते ना. चाल मग, चाल का उशीर होतो.
चल मग, भरपूर टाइम ते चल.
मग चमत्कार झालं गोपिका.
काय सांगे
हा सांगते ना, चाल मग.
सांग ना.
बाई काय म्हणतो मी?
आ
काय म्हणाल्या?
अहो सप्तधातूची चाली ओ सप्तधातूची सारी नेसली बाई दोन रंगात हो, दोन रंगात हो, बाई दोन रंगात हो, दोन रंगात हो, दोन रंगात शोभून दीक्षा.